नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून काल 5 सप्टेंबर 2024चा महत्त्वपूर्ण GR निर्गमित केलेला आहे आणि या 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी, अवकाळी आणि गारपिटीची नुकसान भरपाई या GRच्या माध्यमातून म्हणजेच काल 5 सप्टेंबर 2024च्या GRच्या माध्यमातून एकूण 26 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 26 जिल्ह्यातील कोणत्या शेतकरी बांधवांना आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मदत भेटणार, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि ही मदत कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण प्रत्येक 26 जिल्ह्यातील जिल्ह्याने अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, याचबरोबर मार्च 2024 या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, परभणी, हिंगोली, याचबरोबर नांदेड एप्रिल 2024 या कालावधीमध्ये नांदेड, लातूर, बीड, धाराशिव आणि या सर्व जिल्ह्यातील म्हणजेच फेब्रुवारी 2024, मार्च 2024 आणि एप्रिल 2024 या कालावधीमध्ये नुकसान झालेले जिल्हे पुन्हा एकदा सांगणार आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, नांदेड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, <coughs> याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर लातूर, बीड आणि धाराशिव, एकूण या सर्व जिल्ह्यातील 71,081 शेतकरी बांधवांना 87 कोटी 84 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून 5 सप्टेंबर 2024च्या म्हणजेच कालच्या शासन निर्णयानुसार हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 15 दिवसामध्ये हा निधी जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे व राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा निधी गेल्या वर्षीचा आहे बरं का, म्हणजे तुम्हाला सांगणार आहे की अवकाळी नुकसान भरपाईचा निधी आहे. आता जी काही अतिवृष्टी झाली हा निधी वेगळा आहे, हा निधी अजून शासनाच्या माध्यमातून GR निर्गमित करायचा राहिलेला आहे, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. हा निधी गेल्या वर्षीचा आहे. मी तुम्हाला कोण्या तारखेला नुकसान झालेलं आहे आणि तो निधी कधीचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये, त्यामुळे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता पुढचे जिल्हे आहेत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. मित्रांनो, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यातील मे 2024 या कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे. पुन्हा तारीख लक्षात ठेवा, मे 2024 मध्ये नुकसान झालेले या सर्व जिल्ह्यातील 2017 शेतकऱ्यांना 2 कोटी 70 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यामध्ये डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये 31 जिल्ह्यातील 31 शेतकऱ्यांचं नुकसान झाले होतं. या शेतकऱ्यांना 1,97,000 रुपये. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एप्रिल 2024 या नुकसानीकरिता 65 शेतकऱ्यांचं नुकसान झाले होतं. या शेतकऱ्यांना 5,48,000 रुपये, 48,00,000, 5,48,000 रुपये. याचबरोबर जून 2024 या कालावधीमध्ये सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातील 220 शेतकऱ्यांकरिता 3,20,000 रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मे 2024 या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मे 2024 या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं. आणि या सर्व जिल्ह्यातील मे 2024 या कालावधीमध्ये 2137 शेतकऱ्यांना 4 कोटी 64 लाख 2 हजार रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे 4 कोटी 64 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं आणि या शेतकऱ्यांना जवळपास 74 कोटी 64 लाख 85 हजार रुपये मंजूर केलेले आहेत. आणि शेतकरी संख्या सांगणार आहे, 1,03,650 शेतकऱ्यांना 74 कोटी 64 लाख 85 हजार रुपये मंजूर केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये गोंदिया जिल्ह्यातील 31 शेतकऱ्यांना 1,97,000 रुपये. डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये गडचिरोली जिल्ह्यातील 6560 शेतकऱ्यांना 5 कोटी 39 लाख रुपये. याचबरोबर एप्रिल 2024 या कालावधीमध्ये भंडारा जिल्ह्यातील 6063 शेतकऱ्यांना 7 कोटी 35 लाख रुपये. याचबरोबर मे 2024 या कालावधीमध्ये नागपूर, गोंदिया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25 कोटी 60 लाख रुपये. याचबरोबर नागपूर विभागातील आता एकूण जर आपण विचार केला तर नागपूर विभागातील 2,23,827 शेतकऱ्यांना 203 कोटी 53 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. तर मित्रांनो, नागपूर विभागातील हे सर्व पात्र झालेले शेतकरी आणि पात्र झालेली रक्कम, मंजूर झालेली रक्कम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर मे 2024 या कालावधीमध्ये ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील 9458 शेतकऱ्यांना 7 कोटी 54 लाख 43 हजार रुपये मंजूर केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, एप्रिल 2024 या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातील 14 शेतकऱ्यांना, ठाणे जिल्ह्यातील 14 शेतकऱ्यांना 61,000 रुपये मंजूर केलेले आहेत. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर या 26 जिल्ह्यातील 3,08,850 शेतकऱ्यांना 306 कोटी 37 लाख 99 हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, हा जे काही शासन निर्णय आहे हे कालच निर्गमित केलेला आहे, कालच GR काढलेला आहे शासनाने. काल 5 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार 26 जिल्ह्यातील 3,08,850 शेतकऱ्यांना 306 कोटी 37 लाख 99 हजार रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 13,600 रुपये हा निधी जमा केला जाणार आहे. या शेतकऱ्यांना आता यादी जाहीर होईल आणि यादी जाहीर झाल्याच्या नंतर या सर्व शेतकरी बांधवांना KYC करण्याकरिता सांगितलं जाईल आणि KYC केल्याच्या नंतर शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे की आता जे काही मराठवाड्यामध्ये व पूर्व विदर्भामध्ये आणि विदर्भामध्ये अतिवृष्टी झाली, हे संपूर्ण हा निधी नाही आहे. हा निधी गेल्या वर्षीचा आहे, परंतु राज्य सरकारने आत्ता मंजूर केलेला आहे. याच्यामध्ये गोंदिया जिल्हा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव. हे डबल डबल जिल्हे काय येत आहेत ते याचंही कारण सांगतो की कोणत्या महिन्यामध्ये जर आता डबल नुकसान झालं तर डबल जिल्ह्याची नावे येत आहेत, त्यामुळे अशा प्रकारचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव अशा पद्धतीची संपूर्ण नुकसान भरपाई शासनाने मंजूर केलेली आहे. याच्यामध्ये नोव्हेंबर 2023, मे 2024, डिसेंबर 2024, डिसेंबर 2024, एप्रिल 2024, मे 2024, याचबरोबर मे 2024, जून 2024, एप्रिल 2024, डिसेंबर 2023, याचबरोबर मे 2024, मार्च 2024, एप्रिल 2024, मे 2024, याचबरोबर अशा पद्धतीचं मे 2024 आद्या अशा पद्धतीचे वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या सालामध्ये अवकाळी, गारपीट अशा प्रकारचे नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून विविध जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मंजूर केलेली आहे. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.